नाही, हे महाराष्ट्रात काही लपून राहिलेलं नाही. लक्ष्मण हाके ओबीसी समाजासाठी लढतोय, जरांगे पाटील मराठा समाजासाठी लढतोय. कुठल्याही आंदोलनकर्त्याला त्या समाजाच्या हितासाठी लढत असताना बदनाम करू नये अशी आमची भूमिका आहे. परंतु तो झालेला जो प्रकार आहे आणि जाणून बुजून त्यांच्याशी हाकेशी केलेला व्यवहार संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेला आहे. अशा पद्धतीनं एखाद्या ओबीसी चळवळीतल्या कार्यकर्त्याला बदनाम करण्याचे जे काम आहे ते कुणाच्या इशाऱ्यावरून झालं हे सांगायची गरज नाही. पण मी एक स्पष्टपणे सांगतोय की गरीब माणसाला दाबण्याचं काम नेहमीच गरीब असतो, कमजोर असतो, त्या वर्गाला दाबण्याचं काम नेहमी झालेलं आहे, त्यातला तो प्रकार आहे.
बदलापूर न्यायालयातील पोलिसांना अद्याप काय करू शकले नाही अशा पद्धतीने न्यायालयाने या ठिकाणी
काही नाही, भाजप आणि RSSचे चेले आहेत, त्यामुळं कारवाई करताना दिरंगाई होत आहे आणि ते लपवल्या जात आहेत. मला वाटतं की मला माहिती मिळते की ते घरीच बसून बिर्याणी खात नाही ते आपटे वगैरे, पण व्हेज बिर्याणी खात असतील. असं कसं पकडू शकत नाही? तो एन्काउंटर झाला, एन्काउंटर झाल्यानंतर तिकडे महाराष्ट्रामध्ये महिलावरील अत्याचार थांबले काय? काल आपल्या चंद्रपूर जिल्ह्यात घटना घडली, रोज घडते आहे, रोज कुठे ना कुठे. बल्लारशात झाली, नागपुरात झाली, अशा घटना घडत आहेत. त्यामुळं आरोपी आणि आरोपीला सहकार्य करणाऱ्यावर कडक कारवाई व्हावी, पण ही लोक आपल्या माणसाला वाचवण्याचा प्रयत्न करतायत हे सिद्ध झालेलं आहे.
2029 मध्ये भाजपची सत्ता येईल, 2024 मध्ये विधानसभेमध्ये वाटल्यास महायुतीची सत्ता येईल असं अमित शहा काल बोलले.
आता 29 मध्ये दिल्लीत सुद्धा ते नसणार, इथलं तर स्वप्न पाहणं दूरच आहे. कसे तरी कुबड्या घेऊन सत्तेत आहे, तर पुढे राज्यामध्ये पुन्हा 10-15 वर्ष यांचा पत्ता दिसणार नाही. एवढी महाराष्ट्रातली जनता यांना वैतागली आहे. घोटाळ्यावर घोटाळे ही सरकार करत आहे. महाराष्ट्र विकण्याचं काम केलेलं आहे. कालच्या कॅबिनेटची नोट जर आपण पाहिली तर कॅबिनेटनी स्पष्टपणे सांगितलंय की राज्य दिवाळखोरीच्या मार्गावर 2 लाख तुमच्या सप्लिमेंटरीमध्ये तरतूद नसताना 2 लाख कोटीची कामं मंजूर केली, आता 1,18,000 कोटीची कामं मंजूर केली. महाराष्ट्र विकलाय तुम्ही, महाराष्ट्राला बर्बाद केलाय, उद्ध्वस्त केलाय, कर्जबाजारी केलाय. महाराष्ट्राची अस्मिता गुजरातच्या चरणी गहाण ठेवली तर तुम्हाला लोक राज्यात गाडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सत्ता तर दूरच, पण तुम्हाला फिरणं मुश्किल करतील हे लक्षात घेतलं पाहिजे.
पण आता कुठंतरी आता महायुती आणि नंतर भाजपच बळावर.
नाही, हे मी सांगितलं, भारतीय जनता पक्ष म्हणजे दुतोंडी साप आहे, सोयीनं चालतो, जिकडे भक्ष्य दिसतो तिकडे त्याचा तोंड वळतो, अशी या पक्षाची नीती आहे. त्यामुळं आता वापरून झालं की पुढचा कोणी नाही भेटलं की मग त्याला दाबून टाकायचं आणि स्वतः म्हणजे हे कोणाला पाण्यात बुडत असेल तर त्याला वाचवणार नाही, त्याच्या डोक्यावर पाय देऊन बाहेर पडतील, एवढे शूड लोक आहेत.
2 दिवस महाविकास आघाडीची बैठक झाली आहे. 2 दिवस मोठं खलबतही झालेलं आहे.
भाऊ, नवरात्रीत गुड न्यूज येईल का?
कधीपर्यंत नवरात्रीत येईल का?
जागा वाटपाची गुड न्यूज.
जागा वाटपामध्ये आम्ही खूप पुढे गेलेलो आहोत. नवरात्रामध्ये काही जागांची घोषणा सर्व होणार नाही, परंतु बहुतांश अधिकाधिक जागेची घोषणा करण्याचं काम आम्ही करू. 2 दिवस आमच्या बैठका झाल्या, त्यात बऱ्याच जागांवर आमचा एकमत झालेला आहे आणि उरलेल्या जागांच्या संदर्भात लवकर पुन्हा बैठक आम्ही घेणार आहोत. 8, 9, 10 3 दिवस सलग बैठक आहे, त्यामध्ये नवरात्रीमध्ये हे सर्व विषय संपले दिसतील आणि मा दुर्गेचा, मा शारदेचा आशीर्वाद तो नक्कीच आमच्या पाठीमागे राहील.
विदर्भातील जागांवर काही
38 जागांवर मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता अशी चर्चा झाली.
नाही, 38 वगैरे हे कुठून शोध काढला आहे मला माहीत नाही. मैत्रीपूर्ण लढतीचा विषय नाही आणि सर्व जागावर आम्ही एकत्रपणे लढू.